घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की खूप प्रयत्नानंतरही जानकीला काही आठवत नसतं आणि शास्त्री बुवा शेवटी ठरवतात की मी तुला काही प्रश्न विचारेन आणि तू पटापट उत्तरं द्यायची. इकडे ऐश्वर्या मायाला प्रश्न विचारायला सुरू करते आणि म्हणते की तो मास्कमॅन कोण आहे, त्याचा उद्देश काय हे मला सांग. पण माया म्हणते तो तर तुम्हाला एवढी मदत करत आहे आणि तुम्हाला कसं काय माहिती नाही की मास्कमॅन कोण आहे. पण ऐश्वर्या म्हणते मला माहिती नाही आहे आणि तू आता यामध्ये आलेली आहेस तर मला तर विश्वासच बसत नाही आहे आणि तू रणदिवेंच्या घरात राहत आहेस आणि मास्कमॅनला साथ देत आहेस, याचा अर्थ तू ही रणदिवेंची जी आहे दुश्मन आहेस. त्यामुळे पटापट सांग की नेमकं काय घडत आहे. इकडे शास्त्री बुवा पटापट जानकीला प्रश्न विचारायला सांगतात आणि पटापट उत्तरं द्यायला सांगतात. ते कलर, चांगली गोष्ट, वाईट गोष्ट या सगळ्या गोष्टी विचारत असताना आणखीन एक प्रश्न विचारतात, तो म्हणजे तिच्या लग्नाच्या बाबतीत. आणि जेव्हा तिला लग्न असं म्हणतात तेव्हा तिच्या डोक्या तोंडातून एकदम शब्द बाहेर पडतो मकरंद. इकडे माया ऐश्वर्याला सांगते की जो कोणी मास्कमॅन आहे तो जानकीच्या भूतकाळातनं आलेला आहे आणि तो फक्त आणि फक्त जानकीचा बदला घ्यायला आलेला आहे. तो मकरंदच आहे का काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. कारण सेम वेळी ऐश्वर्याला जेव्हा माया सांगते तेव्हा जानकीच्या तोंडूनही मकरंद आलेला आहे आणि लग्नाच्या रिलेटेड आलेला आहे. माया सांगते की मी आत्ता तुम्हाला फक्त एवढंच सांगू शकते की तो तिला बर्बाद करायला आलेला आहे आणि पूर्ण गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगेन. आणि ऐश्वर्या म्हणते की नाही, तुला सांगायला काय प्रॉब्लेम आहे. पण माया म्हणते की आत्ता तुम्हाला नाही कळालं तर तसंही तुमचं नुकसान नाही आहे, पण मला वेळ द्या, मी संध्याकाळी तुम्हाला भेटायला येते आणि त्या मास्कमॅनबद्दल सगळीच माहिती सांगते. त्यामुळे प्लीज मला जास्त फोर्स नका करू, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला सगळं सांगेन. तसंही माझ्या फोटोज तुमच्याकडे आहेत, त्यामुळे तुम्ही मला ब्लॅकमेल करूच शकता. आणि असं म्हणून माया तिथून निघून जाते. इकडे घरामध्ये जे आहे लताबाईंना आठवत असतं की कसं त्यांच्यामुळे जानकीला खूप त्रास होत आहे आणि सगळेजण तिला ऐकवत आहेत, कशी प्रॉपर्टी त्यांच्या हातून निघून गेली. आणि त्यांचंच मन त्यांना उत्तर द्यायला लागतं की तू बरंच काही करू शकतेस आणि असं हातावर हात धरून बसण्यापेक्षा जानकीला तुला मदत केली पाहिजे. आणि काय मदत करू याचाच त्या विचार करत असतात, कारण त्यांचं वय झालेलं असतं आणि त्यांच्याकडेही पैसा अडका किंवा संपत्ती नसते. पण त्यांचं मन त्यांना सतत हिणवत असतं की तुझ्यामुळे तुझ्या मुलीला जो आहे तो सगळा सासरवास सहन करावा लागत आहे आणि तूच या सगळ्या गोष्टीसाठी जिम्मेदार आहेस. त्यामुळे लताबाईंना आणखीनच जास्त त्रास होत असतो की त्यांनी नेमकं काय करायचं आणि त्या ओक्साबोक्शी रडत असतात. आणि तेच करत असताना त्या विचार करायला लागतात की त्या काय करू शकतात. आणि त्या फेरफटका मारताना त्यांना एक न्यूजपेपर दिसतो. त्या न्यूजपेपरवर लिहिलेलं असतं की ए पॉझिटिव्ह ज्यांचं ब्लड ग्रुप आहे त्यांची किडनी हवी आहे आणि त्याच्या बदल्यात त्यांना 35 लाख रुपये देऊ केले जातील. हे पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की त्यांचाही ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह आहे आणि तसंही त्यांना आता जगण्याची इच्छा राहिलेली नसते.
इकडे ऐश्वर्या घरी येते आणि तिच्या बाबांना सांगते की ती मायाला भेटून आली आणि तिचे बाबा म्हणतात की तू परत मायाला आणि मास्कमॅनला अलर्ट केलेला आहेस, कारण ती दोघंही एकत्र आहेत हे आपल्याला माहिती आहे, तर त्यांचा संबंध अगोदर आपल्याला शोधायला पाहिजे होता. पण ऐश्वर्या म्हणते की माझ्यात आता पेशन्स नाहीत आणि मी आता जास्त वाट पाहणार नाही. मायाने सांगितलेलं आहे की तो मास्कमॅन जानकीच्या भूतकाळातनं आलेला आहे आणि तो तिला उद्ध्वस्त करायला आलेला आहे, त्यामुळे मला आता ती संध्याकाळी सगळंच सांगणार आहे आणि माझ्याकडे त्यांचे फोटो असल्यामुळे ती आता जास्त उड्या मारणार नाही आणि आपल्याला हवं त्याप्रमाणेच ती वागेल. तिचे बाबा यासाठी अग्री करत नाहीत, पण ऐश्वर्या खूप कॉन्फिडंट असते आणि म्हणते की तुम्ही काळजी करू नका, यावेळेस पूर्ण बाजी जी आहे ती आपल्या हातात आहे आणि ते काहीही करू शकणार नाही, आपल्याला पाहिजे तसंच त्यांना वागावं लागेल. इकडे घरी येताना सुमित्रा विचारत असते की तू मकरंदबद्दल काय म्हणत होतीस आणि तुझ्या लग्नाचा भूतकाळ काय आहे. जानकीला समजत नाही की तो मकरंदच खरा आहे का जो तिला आणि परिवाराला त्रास देतोय, त्यामुळे आईला सांगू की नाही असा तिला प्रश्न पडत असतो. परंतु तरीही सुमित्रा विचारत असतात तर ती त्यांना सांगणार. इतक्यातच घरातनं सारंगचा जोरजोरात आजींना बोलत असलेला आवाज येतो आणि सगळेच जण घरात येतात. सारंग जो आहे त्या आजीला म्हणत असतात की तूच लताबाईंना काहीतरी म्हटल्यामुळे त्या बाहेर गेल्या असणार. आणि जेव्हा त्याला समजतं की जानकी आणि आईसोबत पण लताबाई नाही आहेत, याचा अर्थ त्या घर सोडून गेल्या आहेत, हेही त्यांना जे आहे खात्री पडते. जानकीला खूपच टेन्शन येतं की आई आत्ताच मला भेटलेली होती आणि लगेच कुठे गायब झाली, ती कुठे निघून तर गेली नाही ना. सारंग तसंच आजींना ऐकवतो की तुम्हीच काहीतरी म्हटलं असणार आहे म्हणून त्या निघून गेल्या. परंतु आजी म्हणते की मला एवढं एकच काम आहे का की मी त्यांना सतत ऐकवत बसेन, त्यापेक्षा मी माझी माझी कामं करेन. जानकी विचार करायला लागते की आता मी आईला कुठे शोधणार जर त्या घरात नाही आहेत तर. इकडे लताबाई ती ॲडव्हर्टाइजमेंट घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात आणि तिथल्या नर्सला म्हणतात की ही ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हीच दिलेली आहे का? पण ते म्हणतात की तुमचं वय खूप जास्त आहे आणि तुम्ही किडनी नाही देऊ शकत, जर दिलं तर तुमच्या जीवाला काहीतरी धोका होऊ शकतो. पण त्या म्हणतात ही एकच संधी आहे ज्यामुळे मी माझ्या मुलीला मदत करू शकते, त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका, मला ही मदत करू द्या, मला पैशांची खूप जास्त गरज आहे. त्यामुळे तो नर्सही म्हणतो ठीक आहे, जर तुम्ही स्वइच्छेने हे सगळं करत असाल तर तुम्ही देऊ शकता, आणि त्यांना तिथे बाजूलाच बसायला सांगतात. इकडे ऋषिकेशला जानकी सांगते की आई भेटत नाहीये आणि ते सगळेच जण घरामध्ये चारी बाजूने शोधायला सुरुवात करतात.
जानकी लताबाईंच्या रूममध्ये जाऊन शोधायला लागते, आवाज द्यायला लागते की ती कुठे आहे का. अवंतिका येऊन जानकीला धीर देते की तुम्ही काळजी करू नका, त्या इथेच आजूबाजूला कुठेतरी असतील. पण जानकी म्हणते, अगं माझी आई मला आत्ताच भेटली होती आणि मी तिला परत गमवू शकत नाही. ती मला परत सोडून गेली तर माझ्या हातात काहीच राहणार नाही. मला माझी आई परत हवी आहे. अवंतिका जानकीला धीर देण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सगळेच जण आपण शोधत आहोत, त्या फार तर फार मंदिरात वगैरे गेलेल्या असतील, सगळी मंदिरं शोधल्यानंतर त्या नक्कीच आपल्याला सापडतील, त्यामुळे तुम्ही जरा काबू ठेवा आणि आपण यातनं मार्ग काढूयात आणि सगळं ठीक होईल. त्याचवेळी जानकीला तो पेपर दिसतो आणि एक सेक्शन कट केलेला दिसतो. ती अवंतिकाला म्हणते की न्यूजपेपर ऑनलाईन अपलोड करून बघता येतं की त्या सेक्शनमध्ये काय आहे, तर तू चेक करशील का? तर अवंतिका तो पेपर घेते आणि ते चेक करायला लागते. जानकी सारंगला सांगते की असं असं पेपर कट आहे, तर आपल्याला शोधावं लागेल की तिथे काय होतं आणि त्यावरनं कळेल की आई कुठे गेलेली आहे. जानकीला समजतं की त्यात लिहिलेलं आहे की किडनी डोनेट करायची आहे. जेव्हा जानकीला विचारतात की तुमच्या आईचा ब्लड ग्रुप काय आहे, तेव्हा तिला आठवतं की हॉस्पिटलमध्ये जेव्हा त्यांना रक्त द्यायचं होतं तेव्हा कळालेलं असतं की त्यांचा ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह आहे. यावरनं सगळ्यांना समजतं की त्या किडनी देण्यासाठी गेलेल्या आहेत आणि ज्यामुळे त्यांना पैसे मिळतील आणि त्या आपली मदत करू शकतील. हे ऐकल्यानंतर ऋषिकेशलाही टेन्शन येतं आणि ते म्हणतात की आपण लगेच हॉस्पिटलमध्ये जाऊयात आणि हे सगळं थांबवूयात. पण जानकीला भीती वाटते की आपण पोहोचेपर्यंत खूप उशीर तर झालेला नसेल ना, परंतु घरातले सगळेच जानकीला धीर देतात. इकडे हॉस्पिटलमध्ये लताबाई प्रोसिजरसाठी तयार झालेले असतात आणि त्या फॉर्म भरायला लागतात. नर्स त्यांना परत एकदा विचारते की तुम्ही खरंच तयार आहात का या वयामध्ये किडनी देण्यासाठी? पण त्या म्हणतात की माझ्याकडे आता एवढी एकच आशा आहे ज्यामुळे मी हे सगळं केल्यामुळे माझ्या मुलीला मदत होऊ शकते. तिथे डॉक्टर येतात आणि त्यांचे रिपोर्ट्स चेक करतात आणि म्हणतात की सगळे रिपोर्ट्स तर नॉर्मल आहेत आणि तुम्ही किडनी देण्यासाठी सक्षम आहात, त्यामुळे आपण तुमची किडनी घेऊ शकतो, त्यासाठी काहीही अडचण नाही आहे. आणि नर्सला सांगतात की त्यांच्याकडनं फॉर्म भरून घ्या आणि त्यांचे जे रिलेटिव्ज आहेत त्यांचे डिटेल्सही भरून घ्या. त्याप्रमाणे डॉक्टर निघून जातात आणि नर्स सांगते त्यांना की यावरती तुमच्या मुलीचं नाव लिहा. पण त्यांना कळत नाही की लिहू की नाही, कारण ते रणदिवे आहेत आणि जर मी नाव लिहिलं तर सगळ्यांना समजेल की मी इथे आहे. त्यामुळे त्या विचारच करत असतात. तेवढ्यात जानकी येते आणि म्हणते, लिहा तुमच्या मुलीचं नाव जानकी ऋषिकेश रणदिवे आहेत. त्या सगळ्यांना तिथे बघून लताबाईंना समजत नाही काय बोलावं आणि त्या खूपच घाबरून जातात की हे आल्यामुळे मला आता किडनी डोनेट नाही करता येणार.
बघूयात सगळेच जण त्यांना किडनी डोनेट करू देतील का? मकरंदचा पुढे कसा सोक्षमोक्ष लागेल? मकरंद खरंच जानकीच्या भूतकाळातनं काय रूप घेऊन आलेला आहे आणि काय होईल? पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.